सर्वप्रथम सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांचं मनोबल मनोधैर्य वाढावं यासाठी उपस्थित या पंचक्रोशीतील सर्व गावचे सरपंच, ज्यांनी ज्यांनी आता इथं पाठिंबा व्यक्त केला. आणि तुम्हाला सांगतो, अशी सामाजिक एकता मला बीड तालुक्यामध्ये प्रथम बघायला मिळाली की ब्रह्मबंधांचा तुम्हाला आशीर्वाद आहे, त्याचबरोबर मुस्लिम असतील, वैदू असतील, धनगर असतील, या गावकोसामध्ये राहणारा म्हणजे जो ओबीसी आहे, सर्वसामान्य ओबीसींचा मराठ्यांच्या आरक्षणाला कसलाही विरोध नाही, हे आज आपल्याला इथं प्रतीत होत आहे. हे फक्त त्या ओबीसी नेत्यांच्या लक्षात यायला हवं. स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या पोळी भाजण्यासाठी म्हणून तुम्हामध्ये जर का ते नेते भांडणं लावत असतील आणि हे मूर्तिमंत उदाहरण जर का त्यांनी बघितलं की आज ग्रामपंचायतीचे ठरावाचे ठराव इथं आणून दिलेत आहे. ठीक आहे, त्या ठरावानं आता कितपत पुढे हे होईल त्याच्याबद्दल आपल्याला साशंकता आहे. आज जी आपल्या इथं मी तुमच्यासमोर जे उभा आहे, सर्वप्रथम मी तुम्हाला नम्रपणे सांगू इच्छितो की मी एक शिक्षक आहे आणि मराठा क्रांती मोर्चानं इथल्या उपोषण सोडवायची जिम्मेदारी माझ्यावर जी सकाळी सोपवली, त्याचं तत्कालिक कारण तुम्हाला सांगतो की आपल्या ओबीसी क्रांती परिषदेचे चव्हाण म्हणून आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 5 दिवस ते उपोषणाला बसले होते आणि संध्याकाळी त्यांची तब्येत अत्यंत खालावली आणि 5 दिवसाच्या उपोषणानंतर त्यांनी सांगितलं की मनोज जरांगे पाटलांचा फोन आला तरच मी उपोषण मागे घेईन, अन्यथा माझ्या जीवाचं काय व्हायचं ते होऊ दे. मला सांगा, एक ओबीसी समाजातला माणूस, त्याला ती पोटतिडीक आहे, त्याला कळतंय त्याच्या घरामध्ये 2 लहान मुलं आहेत. मग आम्ही त्यांना समजून सांगितलं, प्राध्यापक पंडित तुपे सर माझ्यासोबत संध्याकाळी सिव्हिलला होते, बरीचशी आम्ही मंडळी गेलो, आम्ही त्यांची समजूत काढली की बाबा रे, तुझा जीव आमच्यासाठी महत्वाचा आहे, आरक्षण आमचं अगदी अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि ते आता आम्ही मिळवणारच आहोत आणि तुमच्या सर्वांच्या पाठिंब्याने मी एवढंच सांगेन की त्याच्यावर आता मोहर बंद होणार आहे. आता आज जी इथं कमिटी आली आहे त्या कमिटीच्या अनुषंगानं आणि आपल्या आरक्षणाच्या अनुषंगानं थोडी काही ज्या तांत्रिक बाबी आहेत ते तुमच्यासमोर मी सांगू इच्छितो. मला सांगा, आपले बापदादे हे सर्व शेती कसणारे होते, याचे जर का आपण पुरावेच बघायला गेलं तर अगदी निजाम काळापासून जरी बघितलं, म्हणजे त्या 13च्या फसली असतील किंवा त्याच्या पूर्वीचे पुरावे जर का बघितले तर सगळे पुरावे हे आपल्या बाजूने आहेत. आणि त्याच्यामध्ये सरळ सरळ म्हणजे हे जरी गाव असलं कुर्ला, आम्ही ज्या वेळेला TLR ऑफिसमध्ये काल गेलो त्यांनी प्रथमतः अहवाल दिला होता, गेवराई तालुक्याने अहवाल दिला होता की आमच्या तालुक्यामध्ये नोंदी नाही. आणि मग काल काय झालं की 5000 नोंदी तिथं सापडल्या गेवराईला. मग 2-3 दिवसाची रजा घालून मी आणि माझ्यासमोर मळीराम यादव आणि प्रशांत मस्के सर जेव्हा आम्ही त्या TLR ऑफिसमध्ये जाऊन चौकशी केली, त्यांनी सांगितलं की आपल्या बीड तालुक्यामध्ये तुमचं 33 नंबर 34 नंबरचं दस्त नाही आहे, कारण तो 150 वर्ष 100 वर्ष असे जुना आहे ते. काल काय झालं की त्यांनी 21 गावांची यादी तिथं प्रकाशित केली, ते म्हणले एवढं आहे. मग आम्ही त्यांना एक विनंती केली की माझं गाव पिंपळवाडी आहे, माझ्या गावचे कुठले दस्त तुमच्याकडे मला अवेलेबल आहे ते मला माझे बघायचे. मग ते संबंधित साहेब होते, त्यांनी सांगितले ठीक आहे, ते त्यांचं काय आहे ते उघडून दाखवा. आता मला मोडी कळत नाही, राऊतमारे साहेब, मला मोडी कळत नाही आणि मोडी कळणारा माणूस आपल्या गावामध्ये कुणी आहे का ज्याला अशी मोडी कळते असं? कारण की कलेक्टर मॅडम पत्र काढून आता आमच्या ह्याच्यावरून हे डॉक्टर संतोष यादव म्हणून आहेत, आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटचे, ते नगर जिल्ह्याचे तिथं जे संग्रहालय आहे त्याचे हेड आहेत, त्यांची टीम आता इथे येते. झालं काय काल की मराठा समाज हा कुणबीच आहे याचे सक्षम पुरावे 27 गावातले सापडले. आणि मग काल त्या मुंडे साहेबांनी आम्हाला सांगितलं की सर, तुमच्या पुरतं झालं, आता तुम्ही पुन्हा कोणाला सांगू नका. म्हणलं ठीक आहे साहेब. कलेक्टर ऑफिस समोर उपोषण सुरू होतं. आमचेच नातेवाईक आहेत, मित्र आहेत, ॲडव्होकेट नानावरे साहेब जे वकील संघाचे अध्यक्ष होते. वकील साहेबांना मी जाता जाता सांगितलं, म्हणलं आमच्या गावाचं सापडले, तुमचं तुम्ही बघा. वकील साहेब गेले. तुम्हाला सांगतो, नोंद अशी सापडली, साक्षात पिंपरी अख्खं गाव, नमुना नंबर 33 आणि नमुना नंबर 34 सगळ्यांच्या समोर नोंदी आहेत कुणबी. मला सांगा, त्याच्यासाठी आंदोलनाची गरज नाही, कुठल्याही गोष्टीची गरज नाही. ॲडव्होकेट मिलिंद उबाळे म्हणून आमचे मित्र आहेत. मला सांगा, त्यांचे सर्टिफिकेट फार फार तर 8 दिवसात मिळतील. मग आम्ही त्यांना काय सांगितलं, मग IGR जे आहेत, IGR जे संचालक आहेत ह्या याचे, त्यांना आम्ही कॉल केलं. संध्याकाळी तुम्हाला सांगतो 11:30 वाजता आम्ही सांगितलं उद्या कमिटी आली, कमिटीच्या समोर आम्ही सगळे मांडणार आहेत. कलेक्टर मॅडमला मराठा क्रांती मोर्चाला हे लिखितमध्ये दिलं की ह्या ज्या बाबी आहेत ह्याच्यावर डोळेझाकपणा केला जातोय. तुम्हाला सांगतो, IGR चे संचालक तिथे येऊन बसलेले आणि मी तुम्हाला एवढा विश्वास देतो की बीड तालुक्यातल्या 176 जी गावं आहेत त्या 176च्या सगळ्या गावामध्ये आपले पुरावे हे कुणबीचेच आहेत आणि ते कुणबीचे पुरावे आपण त्यांच्याकडून हस्तगत करून घेणार आहेत. आता कुणी जाऊन तिथं गर्दी करू नका. आपली एक मराठा क्रांती मोर्चाची टीम तिथं आपली कार्यरत आहे. तुमचं फक्त काम काय आहे की ही जी लोक इथं उपोषणाला बसलेली आहेत यांचं मनोधैर्य कसं वाढावं याच्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त संख्येने इथे यावं आणि जी काही कागदावरची लढाई आहे, ज्यांना कागदातलं समजतं अशी लोक तिकडे करतील, म्हणजे ज्याला जे जे काही समजतंय त्यांनी ते ते तिथं द्यावं. आता मग आज माझ्या महिला भगिनी काही जणांना आता शेतात खुरपायला कामाला जायचं असेल, ते अर्धा तास लेट गेल्या, त्या इथं आल्या, त्यांचं उद्बोधन माझ्या मित्रांनी आता सांगितलं की मनोज जरांगे तिथं काय करतायत. म्हणजे जे जे आपण असे ठावे ते ते इतरांना द्यावे, ज्ञानी करून सोडावे सकळ जना, असं जे काही सांगितलंय तर मला असं वाटतं की मला ही जी काही मराठा क्रांती मोर्चानं आज जी जबाबदारी दिली होती, म्हणजे मी तेवढा मोठा नाही की ते येऊन उपोषण सोडवावं, परंतु त्या कमिटी जी आलेल्या आहे त्या कमिटी पुरावे मांडणं हे सगळ्यात महत्वाचं काम आहे. बरं, कमिटी आली कशासाठी? सरसकट मराठा समाजाला आपल्याला आरक्षण द्यायचंय. मग मला सांगा, या गावामध्ये राहणारा जर का मराठा आहे, त्या मराठ्यांच्या 100-150 वर्षापासूनच्या नोंदी सांगतायत की हे कुणबी आहे आणि त्याच्यामध्ये मग आपले एक प्रशासकीय अधिकारी आहेत, त्यांचं मी नाव घेणार नाही, त्यांनी सांगितलं राऊतमारे साहेब, कु म्हणजे कुलकर्णी. कालचा संवाद आहे आमचा. मी त्यांना सांगितलं की कुचा कुलकर्णी होऊ शकत नाही, कारण की माझ्या गावामध्ये जे कुलकर्णी आहेत त्यांचे नाव तिथं पूर्णतः कुलकर्णी अशी लिहिलेले आहेत. आणि मग त्याचा पुरावा दाखल म्हणून डॉक्टर संतोष यादवांचं जे पुस्तक होतं आणि आष्टी तालुक्यातले एक गाव आहे, त्या गावाचं नाव तुम्हाला सांगतो, आष्टी तालुक्यातले त्या गावामध्ये आणि मग ते त्यांना सांगितलं की इथं काय नोंदी आहेत, तर तिथं गंगाधर विष्णू नगरकर समोर ब्राह्मण लिहिलंय, साळी आहे, ब्राह्मण आहे. आणि मग जिथं त्या गावामध्ये कु म्हणजे कुणबी असं आहे तसा सज्जन पुरावा त्यांना दिल्याच्या नंतर त्यांना ते मान्य करावं लागलं. त्यांनी त्यांचा ड्राफ्ट चेंज केला. काय माहितीये का, कागदावरच्या लढाईमध्ये आम्ही कमी पडलो. कालची लढाई मनोज जरांगे पाटलांची बघितलं तर कोट्यावधी समाज तिथं आला होता, पण कागदावर आम्ही कुठेतरी कमी पडलो. मला सांगा, आम्हाला आरक्षण 2004 सालीच दिलेलं आहे. मराठवाड्यामध्ये प्रमाणपत्र द्यावे कुणबीचे असा GR आहे. तो GR नंतर मी माझं स्वतःचं उदाहरण सांगतो आणि संपवतो. 2004 साली झाले काय की ज्यावेळेला हा GR पदरात पडला आणि आम्ही इथं आलो मुंबईला, आम्ही त्या आयोगासमोर आमची आमची प्रेझेंटेशन केले होते. छावा नावाच्या संघटनेमध्ये मी कार्यरत होतो. आता ज्यावेळेला माझं प्रमाणपत्र, माझं D.Ed झालंय, मला प्रमाणपत्र मिळायचंय, मी उबाळे साहेबांमार्फतच ते दाखल केलं आणि त्यांनी सांगितले मग तुझे कोणी नातेवाईकांमध्ये असं कोणी घेतलेलं आहे का? संबंधित एक आमचे नातेवाईक जवळचे होते, मी त्यांना जाऊन रिक्वेस्ट केली की बापू मला ते सर्टिफिकेट असं असं पाहिजे. ते म्हणजे तुमच्या वडिलांना पाठवा. वडील गेल्यानंतर त्यांनी काय त्यांची चर्चा झाली असेल, ते म्हणले बाबा ते काय आपल्याला मिळणार नाही. त्यावेळेची ती GR तसा होता. आज GR तसा नाहीये. आज GR काय सांगतो, ज्याचा 1967च्या अगोदरचा ज्याच्याकडे पुरावा आहे कुणबी, त्या कुणब्याला सरकारनं आरक्षण दिलेलं आहे. आपण फक्त आता काय झालं की सर्टिफिकेट काढायचे आणि बीड तालुक्यामध्ये त्या नोंदी सापडलेल्या आहेत. उरलेले जे काही तुटलेल्या फाटलेल्या नोंदी आहेत त्यासाठी आपली एक टीम तिथं कार्यरत आहे. मी एवढंच म्हणेन या अनुषंगानं की मधल्या काळामध्ये जी जीर्ण अवस्था म्हणजे अशी बकाल अवस्था आली होती, मराठा समाज हा कालही गावकुसामध्ये आणि सगळीकडे तो असा हक्कानं वावरणारा, सगळ्यांना 18 पगड जातीला सोबत घेऊन चालणाराच समाज होता. त्यांना कधी माझं परक असं बघितलं नाही. स्वतःच्या टोपल्यातली तुम्हाला सांगतो एक भाकर असेल तर अर्धी भाकर त्यांनी गाव जे आलेलं आहे त्याला वाढलेली आहे. त्याची भूमिका कधीही अशी नव्हती. आणि 1902 साली म्हणजे आरक्षणाचे जनक ज्यांना आपण म्हणतो त्या छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी 1902 साली सर्वप्रथम त्यांच्या कोल्हापूर संस्थानामध्ये या भारतामध्ये आरक्षण लागू केलं होतं. मला सांगा, आरक्षणाचे जनक असणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज त्यांचे जर का आम्ही वंशज असू तर निश्चितपणे तुम्हाला सांगतो की कुणाच्या ताटातलं घ्यावं अशा प्रकारची आमची धारणा नाहीये. परंतु परिस्थिती अशी झाली की कालोकालामध्ये या 40-50 वर्षाच्या कालावधीमध्ये स्वातंत्र्याच्या नंतर 75 वर्षामध्ये आम्ही येत असताना झालं काय की आमच्याकडे असणारे जे काही आमचा मूळ व्यवसाय होता शेती, त्या शेतीमध्ये खाणारी तोंड वाढली, लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांचं विभाजन झालं आणि डोळीजोड आमचं म्हणजे दरडोई आमचं असणारं उत्पन्न हे कमी कमी होत गेलं. ज्यावेळेला आमची पहिली पिढी शिकून इथं आली आणि त्यांना नोकऱ्या वगैरे घ्यायच्या होत्या त्यावेळेला त्यांनी कॉम्पिटिशन तरी किती करायचं. मला सांगा, माझी एक विद्यार्थिनी आहे, तुम्हाला एवढं त्या विद्यार्थिनीबद्दल सांगतो. खैरे नावाची विद्यार्थिनी MBBS तिला प्रवेश मिळालेला आहे. प्रवेश मिळाल्यानंतर तुम्हाला सांगतो, तुम्ही कुणीही चौकशी करा, देवऱ्याची वाडी हे तिचं गाव आहे. तिच्या वडिलांनी मला सांगा 2 एकर शेती विकून टाकली आणि तिचं तिने काय घेतलंय, ऍडमिशन घेतले, त्यांना एक मुलगी आणि एक मुलगा आहे. मला सांगा, ती दुसरी मुलगी आता पोलीसचं प्रशिक्षण घेते, ती पोलीस होईल. मला सांगा, त्या लहान मुलांनी काय केलंय? त्याला आज एक गुंठाभरही जमीन शिल्लक राहिलेली नाही. मग हीच परिस्थिती अशी कालोघात झाली म्हणून आज आम्हाला आरक्षणाची गरज आहे. आरक्षण आम्हाला, तुम्हाला सांगतो, मग बरेचसे नेते म्हणतात की राजकीय आरक्षण, राजकीय आरक्षण आम्हाला नकोच आहे. तुम्हाला सांगतो, राजकीय आरक्षणाचा अनुशेष आमच्या बापदादांनी कुठपर्यंत भरून काढला. मग आम्हाला विचारतात लोक प्रश्न बाहेर की महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जेवढे मुख्यमंत्री सगळे मराठीतच झाले, आज तुमचे 209 आमदार आहेत. अरे पण ते आमच्या नाही ना कामाचे ते. त्यांची ना आमची जात जरी एक असली तरी तुम्हाला सांगतो ते आमच्या विचाराचे नाही. त्यांना असं कधीच वाटलं नाही की हे गाव कुसातला जो काही गरीब मराठा आहे, त्या गरीब मराठ्याच्या याच्यावर पत्रावळीवर काही वाढलं पाहिजे. म्हणून सांगतो, मनोज जरांगे हा आपला वाड्या आहे. आणि तुम्हाला सांगतो, हा वाड्या जर का आपला असेल तर वाडा उकांड्यावर बी येते, एवढंच सांगतो. आणि मी म्हणेन की इथून पुढं मनोज दादाने आता सांगितलं की वेगळं काही करू नका, लोकशाही मार्गाने जे काही आंदोलन आपल्याला करता येतील त्याच पद्धतीने जायचं. आणि विशेष म्हणजे मनोज जरांगे पाटलांचा जो काही शब्द आहे तो आम्हाला प्रमाण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये आम्हाला कोणी बाप भेटला असेल, तुम्हाला सांगतो, गेल्या 20-25 वर्षाच्या चळवळीत म्हणजे मी सुद्धा छावा मराठा महासंघ या माध्यमातून इथपर्यंत आलेलो आहे. तुम्हाला सांगतो की मनोज जरांगेंसारखा माणूस होणे नाही. आज त्यांच्या जीवावर काय भेटलेलं आहे मनोज दादांनी तुम्हाला आता सांगितलेलं आहे, आम्ही त्याच्या काही खोलात जाणार नाही. अतिशय परिस्थिती आहे. मी असं म्हणेन की तुम्ही एक दिवसाची निर्जला एकादशी, बोडके साहेब, एक दिवसाची निर्जली एकादशी हे साजरी इथं करणार आहेत. तशा प्रकारचं व्रत आपण वारंवार घेत असतो या माध्यमातून. आणि आपण काय म्हणतो, वेशीला टांगलं पाहिजे. एखादी सासूरवासीन असते तर काय होतं, तिला काही घरात जात असतो, जोपर्यंत तिचा घरातला जास्त म्हणतो घरातच असतो तोपर्यंत त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. पण ते काय म्हणते की येशीला टांगलं पाहिजे. आज काय झालं, या कुर्ल्याच्या येशीला टांगलं इथं. आणि तुम्हाला सांगतो, सगळ्याला कळालंय आणि सगळ्यांनी तुम्हाला समर्थन दिलंय. मी तुम्हाला सर्व या पंचकृषीतील ग्रामस्थ, इथले जे काही सरपंच ज्यांनी आम्हाला इथे ठराव दिले, या सर्वांचं पुनश्च एकदा मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं तुमच्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.